मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी ई के वाय सी करावे असे पत्र शासनाने काढले आहे. मात्र पोर्टलवरील तांत्रिक त्रुटीमुळे ई के वाय सी होत नसल्याने लाडक्या बहिणीचे टेन्शन वाढले आहे. मात्र लवकरच वेबसाईट सुरू होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याण विभागाने दिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सर्वच महिला लाभार्थ्यांना ई के वाय सी बंधनकारक केली आहे. यासाठी सरकारने एक खास पोर्टल तयार केले आहे. लाभार्थी महिलांना या पोर्टलवर जाऊन आपली ई के वाय सी दोन महिन्याच्या आत पूर्ण करायची आहे. ज्या महिला ई के वाय के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करतील त्यांना त्या योजनेसह सरकारच्या सर्वच योजनेचा लाभ मिळेल असे शासनाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीची ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु पोर्टलवर ई के वाय सी होत नसल्याने लाडक्या बहिणीची चिंता वाढलेली आहे. पोर्टलवर तांत्रिक त्रुटी दूर केल्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींनी या योजनेच्या सर्व लाभार्थ्यांनी पुढील दोन महिन्याच्या आत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी. अतिशय सहज व सोपी सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ देण्यासाठी ई के वाय सी बंधनकारक करण्यात आले आहे.